नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचला आहे ते पण कमेंट करून सांगा. आणि हो, आज एक महत्त्वाचं अपडेट आहे, महत्त्वाची माहिती आहे आणि ती माहिती म्हणजे मुख्यमंत्री जे देवेंद्र फडवणीस आहेत त्यांनी एक माहिती दिली आणि त्या माहितीनुसार आपण थोडीशी माहिती शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेचा आता कालावधी आणि जे इन्स्टॉलेशनची प्रोसेस आहे ती लवकरात लवकर करून देण्याचा निर्णय हा शासनाने दिलेला आहे. त्या म्हणजे तुमचा अर्ज केल्यापासून अवघ्या 1-1.5 महिन्यामध्ये तुमच्या जे सोलार आहे इन्स्टॉलेशनची प्रक्रिया पूर्ण होणार आहे, अशी एक महत्त्वाची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांनी एका सभेमध्ये आणि एका बैठकीमध्ये शेतकरी बांधवांना दिलेली आहे. आणि ही माहिती तुम्हाला माहिती होती का नाही ते पण कमेंट करून सांगा. आणि त्यांनी चर्चासुद्धा केली की जे वेंडर आहे, जे वेंडरचा कोटासुद्धा आता वाढवण्यात येणार आहे आणि लवकरात लवकर वेंडर तुमच्या वेंडर लिस्टमध्ये येणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. आणि जे वेंडर आहेत, जे वेंडरचा तुटवडा आहे आणि जे मार्च एंडिंगमुळे जे कोटा कमी आहे आणि नवीन प्रोजेक्ट दिले जात नाहीत त्याचीसुद्धा लवकरात लवकर प्रोसेस होऊन लवकरात लवकर कोटा उपलब्ध करून देण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांनी एका सभेमध्ये बोलताना सांगितलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस हे एका सभेमध्ये असे म्हटले होते की लवकरात लवकर हा कोटा उपलब्ध करून आणि लवकरात लवकर जे इन्स्टॉलेशनची प्रोसेस आहे ती जलद गतीने करण्याचे प्रयत्न आम्ही करत आहोत आणि लवकरच शेतकरी बांधवांना जास्त जे डिले होतं आहे, जो वेळ लागतो तो वेळ कमी करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, जे मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले थोडंसं जी माहिती होती मी माहिती तुमच्यासोबत पोहोचण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेच्या महत्त्वाचा अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि एक कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.